उत्तम जानकरला ज्या भाषेत कळतं त्याच भाषेत मला आता बोलावंसं वाटतंय. गणपती दारू पितो असं विधान करणाऱ्या या भडव्या उत्तम जानकरला उलटा टांगून महाराष्ट्राच्या जनतेनं मारला पाहिजे. हिंदूंच्या भावना उत्तम जानकर इतक्या स्वस्त नाहीयेत. सकाळी सकाळी नवटाक मारून Sharad Pawar च्या स्टेजवरून, सभेवरून वाटेल ते बरळणाऱ्या उत्तम जानकर, या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी जनता तुला चौका चौकात जोड्यानं बडवेल, लक्षात ठेव. हिंदूंच्या भावना इतक्या स्वस्त नाहीत उत्तम जानकर की त्या कुणीही भडकवून अशा पद्धतीनं त्याचा अपमान करावा. ज्या धर्मामध्ये जन्माला आलाय, जो देव आपले आईवडील, आपले वाडवडील मानत होते, निदान त्याची तरी चाड तुम्ही लोकांनी ठेवली पाहिजे. पण वोट जिहादमुळं मिळणाऱ्या आयत्या मताला तुम्ही सोकावलात. ज्या पद्धतीने कधीच भाजपचा कार्यकर्ता बोलत नाही त्या तीव्रतेने मी आज बोलतोय. उत्तम जानकर भडव्या, तुला महाराष्ट्रातली हिंदुत्ववादी जनता आम्ही चौका चौकात चपलेनं ठोकू. हिंदूंचे देवी देवता इतके स्वस्त नाहीये कुणी आयऱ्या गैऱ्यानं यावा आणि त्याचा अपमान करावा. उत्तम जानकर या अट्टल दारुड्या आणि वाया गेलेल्या पुढाऱ्याच्या या अतिशय घाणेरड्या स्तरावरच्या विधानाचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.